विचार करायचा आहे, माणसाचं अंतःकरण काय आहे, माणसाचं मन, माणूस कसा आहे, तर त्याला विषयाकडे तो धावतो. तो पतंग जसा असतो ना, त्या पतंगाला काय होतं, तो दिव्यावर, त्याला माहित असतं दिव्यावर झळक दिली का आपला नाश आहे, पण त्याला तो दिवा पाहिला की त्याला मोह आवरत नाही. तो काय करतो, नाश दिसत असून सुद्धा काय करतो, दिव्यावर झळक देतो. म्हणून आता मनुष्याचं आयुष्य अतिशय मोलाचं आहे बरं का. आताच आयुष्य आहे, अतिशय किमती आयुष्य आहे, त्याची किंमत करता येत नाही, त्याच्या लाभाचं वर्णन करता येत नाही. किंवा आत्मसुखापासून जो समाधान मिळते, शांती मिळते, आनंद मिळतो, किंवा दुःखाचा नाश होतो, हे शब्द सांगता येत नाही. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की त्या भगवत चिंतनाकडं माणसाचं मन लागत नाही, नाही का. दिवसातून अर्धा तास जरी बसायचं म्हटलं, अर्धा तास जरी बसायचं म्हटलं तरी तिथं काय होतं, बसला की पाच मिनिटं जरी झाले तरी त्याच्या मनात उलघाल उलघाल पुढे नामाकडे चित्त लागत नाही का, नामाकडे चित्त लागत नाही. बघा ताईंनी अं, आता सांगितलं, ताईंनी, दिव्य ताईंनी तो अनुभव सांगितला की घरामध्ये एवढं सोनं आहे, एवढं संपत्ती आहे, एवढं सोनं आहे, एवढी समृद्धी आहे, पण त्याचाच परिणाम काय झाला, तरी परंतु कोणाला शांती नाही, घरात समाधान नाही. ती संपत्ती आज काय झालेली आहे, विषासारखी खायला उठलेली आहे, नाही का. खायला संपत्ती जमवताना काय काय केलं असेल, नाही का. मोठ्या कष्टानं आणि मोठ्या इच्छेनं अनेक गोष्टी बाजूला सारून ती संपत्ती मिळवली, पण ती संपत्ती आता दुःखाला आणि विनाशाला कारण. आणि पहा, देवाचं नाम, देवाचं चिंतन करणं हे काय होतं, तर विषय विषांचा पडीपाडू गोड परमार्थ लागे कडू आणि कडू विषय गोडी जगाशी चालला. माणसाचं परमार्थाकडे प्रवृत्ती होत नाही, झाली तरी काय करतो तो, कसा तरी परमार्थ करतो, वरचीवर परमार्थ करतो, परंतु परमार्थाकरता कोणत्या गोष्टीची आवश्यकता म्हणजे आपण नेहमी पाहतो, ज्या स्त्रीला संसारात सुख भोगायचा नाही का, तिला संसारातला आनंद जर तिला प्राप्त करून जी किंवा तुका म्हणे पतिव्रतांतीची देवावरी सत्ता, परंतु ज्या स्त्रीला परपुरुषाचं व्यसन लागलेलं आहे, जी परपुरुषामध्ये अडकलेली आहे आणि तिचं काय होतं, पतीच्या ठिकाणी चित्त लागत नाही, संसारात चित्त लागत नाही. आणि कितीही लाभ जरी असला, नवऱ्याची संपत्ती आहे, परंतु तरी स्वतःचं चित्त तिथं लागत नाही. आणि तसं हा परमार्थाचा लाभ खूप मोठा आहे. त्यासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे? जिला संसार सुख भोगायचं आहे तिनं काय करायला पाहिजे, तर परपुरुषापासून तिनं सावध राहायला. ते वार सुद्धा नको, तर मला विषय सुद्धा नको, नाही का? तशाच प्रकारे आत्मचिंतनासाठी म्हणून तर हे देव स्वतः आहे, परंतु त्यासाठी सोन्याचं भांड लागतं, नाही का? सोन्याचं भांड लागतं त्यासाठी. वाघिणीचं दूध आहे, दूध प्राप्त करायचं सोन्याच्या भांड्यामध्ये साठवायचं आणि ते पचवता आलं पाहिजे.
येगडे ताई, तुमचा माईक चालू आहे.
आणि मग काय होतं, तर ते त्याच्या अंगी मग ते सामर्थ्य प्राप्त होतं. परंतु म्हणूनच काय आपण असं करायचं आहे, ह्या मनाला भगवत चिंतना कर, मन घेत नाही भगवत चिंतन, नाही का? ते वळत नाही. परंतु कसल्याही परिस्थितीमध्ये काय करायचं आहे, जसा एखादा अं योद्धा असतो आणि तो नाठाळ घोड्याला जागेवर बरोबर, किंवा रिंग मास्टर असतो, तो वाघ सिंहाला सुद्धा जागेवर थांबतो. जसं आपल्याला काय करायचं आहे, या मनाला, या इंद्रियांना विषयापासून बाहेर काढायचं आहे आणि आत्मचिंतनाला लावायचं. आता एक आपणच विचार करा, आपण तुम्ही चिंतनाला बसा आणि अत्यंत प्रेमाने मनापासून त्या चिंतनाचा प्रवाह एकदम जोरात जर चालत असेल, आनंदाने चालत असेल, तो थांबता थांबत नसेल तर समजायचं आपली लाईन व्यवस्थित. परंतु जर चित्तात विषय येतात का ज्ञानाचा भक्तीचा प्रवाह खंडित होतो, प्रवाह तिथंच बंद होतो, नाही का? धरण फुटतं आणि मग विवेकाने वैराग्याची ज्ञानाची गावाची गावं वाहून जातात. म्हणून हे साधन नाही, हे परमार्थाला खूप मोठे धोके आहेत. हा मोह, या इच्छा, या वासना, या कल्पना या परमार्थाला खूप धोके आहेत बर का, हे धोके आहेत. म्हणजे या चोरांच्या पासून पहिलं आपण सावध राहायचं. हे चोर आहेत, हे लुटेरू आहेत आणि आपल्यातच राहतात.
आणि आपण त्यांच्यावर जीवापाड प्रेम करतो, जीवापाड प्रेम त्यांच्यावर, नाही का? आणि म्हणून मी नेहमी सांगतो, आपण सद्गुरूंच्या पुढे बसावं. मग ते काय करा, त्यांच्या पुढे आपण बसावं. आपण बसतो नाश्ता करायला, त्यांच्या पुढे बसतो कशाला, नाश्ता करायला. परंतु आपले दोष घालवण्यासाठी आपण त्यांच्या पुढे बसतो. त्यांच्या पुढे बसावं, नाश्ता करायला नको, गप्पा मारायला नको, तर आपले दोष घालवण्यासाठी त्यांच्या पुढे बसावं, नाही का? मग असा जो शिष्य असतो, नाही का, असा जो शिष्य असतो, खरं सोनं असतं ना, खरं सोनं अग्नीला भीत नसतं. तुम्हाला मी सांगतो, खरं सोनं जे असतं त्या अग्नीला कधी भीत नसतं. आणि खोटं सोनं जे आहे ते अग्नीकडे जात नाही, त्या अग्नीला चुकवतं, त्याला अग्नी नको असतो, नाही का? आणि म्हणूनच इथं काय करायचं, तर वाघ असतो, वाघ कधी गवत खातो, गवताची हिरवीगार पिंडी ती वाघाला कामाची नसते. किंवा जी वांड स्त्री आहे तिला गरीब नवरा तिचा कामाचा नसतो. अशा प्रकारे ह्या, आणि म्हणून आता अशी शेवटची पाळी एक मनुष्य मोठ्या काय करायचं, कठोरपणे त्याला कठोर अंतकरण लागतो, शूर आणि धीर असा योद्धा लागतो. कसा योद्धा लागतो? शूर योद्धा लागतो, दृढ निश्चय योद्धा लागतो. अर्जुन सुद्धा काय झालं होता, शस्त्र टाकलं होतं, शस्त्र टाकलं, यांना कसं मारून त्यांना कसं मारून, हे कसं करून ते कसं करून, म्हणजेच हा विषय कसा सोडू, तो विषय कसा सोडू, हे कसं सोडू, ते कसं सोडू, असं जीवाचं होतं. परंतु भगवंतांनी त्याला काय केलं, असं रामबाण अशा प्रकारचं औषध त्याला दिलं. आणि मग अर्जुन म्हणतो आता त्याला इच्छाच राहिली नाही. आणि इच्छाच न राहणं, मग आम्ही सांगितलं जो सद्गुरूंच्या पुढे मांडी घालून बसतो देवासाठी, मांडी घालून बसतो देवासाठी, नाही मांडी घालून बसतो देवासाठी. परंतु आधी काय करावं लागतं, आधी त्याचं साफसूफ करावं लागतं. घर जर भाड्यानं जर द्यायचं असेल, नवीन भाडे करू जर असेल, त्याला घर स्वच्छ करून द्यावं लागतं, क्लीन करून द्यावं लागतं, तेव्हा तो ते घर भाड्याने घेतो, नाही का? तसं तो घर घेत नाही. मग देवाच्या भक्तीला हे घर घर लावायचं आहे, तर हे स्वच्छ नको का, क्लीन नको का? आणि मग कसं आहे पहा, तुम्हाला माहिती आहे, ज्या स्टोव मध्ये त्या निपल निपल मध्ये कचरा अडकलेला आहे, त्याला किती पंप मारा तरी तो चालत, किती पंप मारा तो चालत. किंवा जी आज ट्यूब आहे, गाडीची ट्यूब असते, नाही का? तिला जर होल पडलेला असलं ना, किती हवा भरा, किती हवा भरा, तर ती हवा त्याच्यामध्ये टिकत नाही, हवा टिकत नाही त्याच्यामध्ये. मग असं जे कमकुवत अंतःकरण, कमकुवत अंतःकरण परमार्थ करू शकत नाही.
स्विच ऑफ.
मग सांगितलं शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर, नाही का?
आता
आणि म्हणून कसा तर
आणि हे जुनं दिसतंय घरातलं आपल्या. हं?
हा नवीन आहे ते बांधकामाला वापरलेलं.
हनुमंतराय कसे होते, हनुमंतराय कसे होते, चित्तात दुसरा विषय विषयच नव्हता. बरं, विषय आपल्या घालव घालवता येतात ना, हे विषय असे आहेत ना, ठेवले तर राहतात आणि घालवले तर जातात, ठेवले तर राहतात, घालवले पण जातात, पण आपण घालवतच नाही,
दाबून ठेवलेलं बटन स्विच ऑफ झाला असतं.
हो द्या.
हा घालवतच नाही, त्याला मोठ्या आग्रहाने
हो द्या.
स्विच चालू होता नाही खाल्ला अजून.
आपण ठेवून घेतो, नाही का? मग असा जो तुम्हाला सांगतो, असा पाहुणा आहे, असा लबाड पाहुणा, लबाड पाहुणा जो आहे, हा, आणि त्याला जर पाहुणचार केला, पुढे पुढे केलं, तो कशाला घर सोडतोय लबाड पाहुणा, नाही का?
अरे एकदा ऐक काय दूध काय
खरा पाहुणा थांबत नाही आणि लबाड पाहुणा घर सोडत नसतो, नाही का? म्हणून असे जे विषय आहेत तर हे विषय बाहेर निघत नाही. मोह जातो का? इच्छा जाते का? अनुभव घ्या, अनुभव करून देत नाही. अत्यंत प्रेमाने, अत्यंत आनंदाने तुम्ही बसा चिंतनाला, अर्धा पाऊण तास बसा, आणि कसं एकाग्रतेने किती प्रेमाने धुंद होऊन ते चित्त कसं धडाधड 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 नामस्मरण करतं का? कवटे लागतात गाडीला सारखे, नाही का? गाडीला सारखे कवटे लागतात, गाडी भरगाव सुटते. चिंतनाची गाडी भरगाव सुटली पाहिजे, भरगाव सुटली पाहिजे, दीडशेच्या वेगानं सुटली पाहिजे, नाही का? आणि मग अशाच प्रकारे ते चित्त लागते का बरं? आणि म्हणून आपल्याला तर का ते चित्त चिंतन का करत नाही? तर ते त्याला घडवलं नाही, घडवलं नाही. आजार असेल तर डॉक्टरकडे जायलाच पाहिजे ना, आजार असेल डॉक्टरकडे जायला पाहिजे, नाही का? डॉक्टर पासून आजारला पण चालणार नाही. तो तो आजार बळकट होतो आणि एक दिवस तो काय होतो, आपल्या प्राण घ्यायला, प्राणाला काय करतो, एक दिवस आपल्याला मुकावं लागतं, नाही का? म्हणून कसं आहे तर आपलं नामस्मरण, आता मी तोच विषय सांगितला, अतिशय प्रेम आवडीने भावे आणि नाम घेशी तुझी चिंता ती अशी आहे. नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा दाखव. असं आवडीनं, आनंदानं, प्रेमानं ते म्हणून भजन राहतच नाही, नाही का? ते भजन थांबतच नाही, भजन थांबतच नाही.
मला आपल्याला
माझी मदत झाली अनावर वाचा, नाही का? आणि म्हणून कसं आहे, चित्त ते चित्त काही जरी केलं काही जरी केलं तर ते माघारी फिरत नाही.
ते वाजले.
नदीला तुम्ही काय हटवणी हटतो सागर हटील एकीकडे, उफाळेन तो दुसरीकडून गिळून डोंगरकडे. ज्वालामुखीला बघता लिंबू काय कल्पना होई, नाही का? ज्वालामुखी आहे तो, आपण ते जाऊ द्या, ज्वालामुखी जाऊ द्या, खोकला आला, साधा खोकला तरी आपल्याला दाबता येतो, खोक खोकल्याची उबळ ती दाबता येते का? संडासला लागली किती वेळ आपल्याला थांबता येईल, नाही का? दारूची बाटली पाहिल्यावर दारूने थांबवू शकतो का, नाही का? किंवा त्या एखाद्या जनावरानं हिरवगार शेत पाहिलं तर त्याची स्थिती काय होती? आणि म्हणून काय आहे, विषयी विरक्त दया नाही आपपर, संतुष्ट सर्वदा व्यापक निर्धार, जाणीव शहाणीव वजे सांडून या दुरी, आणि आपण वस्ती कर वर्त तसे संसार. आता खूप विषय सांगितला, खूप विषय सांगितला, म्हणून करा रे बापांना साधना, नाही का? अवघड का हे काम क्रोध लोभ इच्छा, म्हणून तर भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं हा पहिला मोह तुला तुला मी पाहिजे ना, सुख पाहिजे, आनंद पाहिजे ना, पहिला मोह तू घालू. अरे कशाला मोह पाहिजे? त्या मेंढीनं कशाला वाघाची मैत्री करायची? त्या मेंढीला चार जणींनी सांगितलं अगोदर त्या वाघाची नादी लागू नको, त्या वाघाची नादी लागू नको. ती म्हणते नाही, तो लय माझ्याशी गोड गोड, त्याचा लय माझ्यावर जीव आहे, त्याचा लय माझ्यावर प्रेम आहे, तो रोज त्याचा मला सकाळ संध्याकाळ फोन असतो मनाचा वाघाचा. का अजून हिचा नंबर आला नाही, अजून हिचा नंबर आला नाही, म्हणून तो वाघ काय करतो, गोड गोड बोलतो. हिला चार जणांनी सांगितलं त्या वाघाच्या नादी लागू, तो त्या मेंढीला सांगितलं तर त्या मेंढीला पटलं नाही. गाय धार्जिन असती, गाय धार्जिन कोणाला असते? शेतकऱ्याला गाय धार्जिन नसती, कसायला गाय धार्जिन असते, नाही का? आणि म्हणून काय आहे, साधू संत माय बाप, अहो त्यांनी खरा कल्याणाचा मार्ग सांगितला, परम कल्याणाचा मार्ग त्यांनी दाखवला, अत्यंत शाश्वत आणि अत्यंत सुखाचा रस्ता त्यांनी दाखवला. पण त्यांचं पटत नाही, त्यांचं पटत नाही, नाही. मग काय सांगावं आता? मग जगाचं का पटतं? याचा अर्थ काय? बुद्धी दोष. ही आकाशाचा त्या काविळीचा दोष, दृष्टी काविळीमुळे दृष्ट दोष निर्माण झाला, त्यामुळे पिवळं नाही पण पिवळं दिसत.
पिवळं नाही पण पिवळं दिसत नाही का? तशाच प्रकारे काय आप सगळा बुद्धीचा खेळ आहे बरं का, सगळा बुद्धीचा खेळ आहे. म्हणून आपली आपण करा सोडवण आणि संसार बंधन तोडावे. काय सांगितलं? आपली आपण करा सोडवण. सोडवणूक जर करायची असेल संसार बंधन तोडावे. हा बंध तोडला पाहिजे कोण? संसाराचा बंध तोड. सगळे जग म्हणतं ना संसार सोडा, असं जगात कोणी सांगते का? पैसा नको असं जगात कोणी म्हणतं? बंगला नको जगात कोणी म्हणतं? आणि फुकटचा पैसा असला मग तर पार अगदी उधळच सुटतात. फुकटचा पैसा, भ्रष्टाचार का भोकाळलाय? फुकटचं पाहिजे आणि जास्तीत जास्त पाहिजे ना, नाही का? आणि म्हणून कसं आहे, परंतु तिथं घात असो. तर आता मी थोडस जास्त बोललो म्हणून आपण काय आहे तर काही असो, जग कसंही असो, कोणी कुठेही जावो, परंतु आपल्याला आपलं हित करून घ्यायचं, आपलं कल्याण करून घ्यायचं. पुन्हा मनुष्य जन्म नाही, पुन्हा साधू संतांची भेटही नाही, आणि दुर्मिळ अशा प्रकारचा हा क्षण आहे. आणि म्हणून कसं आहे, आत्मज्ञान हा कसा आहे आपल्याला मन हे मन स्वीकारत नाही, नाही का? जसं दारूचं मन असतं ते दारूला दारू सोडित नसतं, पण त्यानं दारू सोडलीच पाहिजे.